लाडक्या बहिणींचं म्हणाले आता बंद होणार, उद्या बंद होणार, पण लाडक्या बहिणींची ओवाळणी कधी बंद होणार नाही. आणि जे आम्ही शब्द दिलेला आहे त्यात पण आलेले आहेत. आम्ही जे बोललोय, लाडकी बहीण योजना तुम्ही सांगता बंद होणार, कधी बंद होणार नाही. कर्जमाफी योग्य वेळी आम्ही करणार. जे आम्ही 2100 अरे करणार बोललो ना मगाशी, योग्य वेळी करणार आम्ही. तुम्ही काय म्हणजे एवढ्या
5 वर्षाकरता असतं ना ते.
अरे बाबा, तुम्ही लोक ऐका ऐका, तारीख
शांतता, शांतता, कूल डाऊन, शांतता.
हो सचिन भाऊ, हो काही लोक म्हणत होते, काही ओ सतेज ते बरोबर बोलले ते.
बसा बसा.
आम्ही जे बोललोय ते करणार. तुम्ही शब्दाचे पक्के आहे. आणि तुम्ही तारीखचं म्हणता, जेव्हा अयोध्येचं राम मंदिर होत होतं तर तुमचेच लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. मंदिर पण बांधून झालं, उद्घाटनही झालं, सगळं झालं. हा ध्वज लागला, 370 कलम पण हटलं. त्यामुळे आम्ही काम करणारे लोक आहोत, खोटं बोलणार आम्ही नाही. जे बोलणार ते करणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. ज्या ज्या योजना सांगितल्या सचिन भाऊ, त्या त्या योजना जर तुम्ही व्हेरीफाय करा, एकही योजना, एकही निर्णय खोटा असेल तर मग मला तुम्ही विचारा. तुम्हाला मी एकच सांगतो, मी जे बोलतो ते करतो. माझ्या कामाची पद्धत no reason on the spot decision, अशा प्रकारची माझ्या कामाची पद्धत आहे.